का?
शोएब खान पठान.
क्या घटना हुई है?
मैं अकोट से इस बस में बैठा तो मुझे रास्ते में ऐसा लगा कि ये ड्राइवर जो है ड्रिंक किए हुए हैं. तो मैंने आगे जाकर देखा तो मुझे ये यकीन हो गया कि दोनों ड्राइवर ड्रिंक किए हुए थे, क्योंकि वो गाड़ी जो है तो वो ब्रेक मार मार के, बार बार ब्रेक मार मार के और अर्जेंट ब्रेक मार मार के चला रहे थे. तो मुझे ऐसा लगा कि दोनों ड्रिंक किए हुए, इसलिए मैंने आपसे संपर्क साधा.
गाड़ी कहाँ से कहाँ जा रही थी?
गाड़ी परतवाड़ा से पुणे जा रही थी.
आप कहाँ से बैठे?
मैं अकोट से बैठा.
अकोट से कहाँ तक?
हाँ?
अकोट से कहाँ तक गए?
अकोट से खामगांव के लिए आ रहा था.
ची गाडी ती 9 वाजता आली आता आणि मी इथंच उभे होते. कंडक्टरला तिकीट दाखवत होते, तर त्यांनी माझं ड्रायव्हर बसलेले पण होते सीटवर. इथं बसता बसताच गाडी मागे गेली आणि मी इथं पडणार होते खाली.
तुम्ही कुठे बसणार होते?
आम्ही इथं खामगावलाच आहे. आमचं 7:30चंच बोर्डिंग होतं, पण गाडीच आली 9ला.
रिझर्वेशन काढलेलं होतं का?
हो, रिझर्वेशन आहे. मी आजी माझ्या मम्मीचं दोन तिकीट.
कुठे जाणार होते आपण?
आम्ही पुणेला.
काय माहिती झालं आता तुम्हाला?
आम्हाला माहीत झालं की हे दोन्ही ड्रायव्हर पिलेले होते. एक इथे होते खाली झोपलेले. मला माहीत नव्हतं ते ड्रायव्हर आहेत. मला त्यांच्या बोलण्यावरूनच कळालं की ते पिलेले आहेत म्हणून. जर ते ड्रायव्हर असते, मला माहीत असतं तर आम्ही आधीच खाली आलो असतो. पण तेजस्विनी.
काय नाव आहे ताई आपलं? ठीक साहेब, आपला?
माझं सचिन गजानन बार्डेकर.
काय पद आहे आपलं?
सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक, खामगाव आगार.
ठीक आहे. काय झालेली घटना?
घटना परतवाडा पुणे गाडी आहे, स्लीपर कोच. ती इथं खामगावात आले असता प्रवाशांनी कंट्रोलला माहिती दिली की बा ड्रायव्हर व्यवस्थित गाडी चालवत नाही आहे, हे मद्यधुंद अवस्थेत दिसल्याचे दिसून येते. पण त्यांनी यांनी कंट्रोलर यांनी गजूभाऊ यांना फोन लावून आणि त्या धुरे मला फोन लावून मी तात्काळ इथं आलो. डबल चालक यांची व्यवस्था केली. जे दुसरे गाडीवर पाठवणारे ते चालक इथून निघून गेले पहिलेच. आम्ही त्या पर्यायी व्यवस्था म्हणून आमचे चालक इथं उपलब्ध करून दिले आणि प्रवाशाचे आता मी बयान वगैरे घेत आहे आणि तशी पोलीस स्टेशनला माहिती पण दिलेली आहे.
आता आपण दोन्ही चालक जे फरार झाले त्यांच्याविषयी आपण काय प्रक्रिया करत आहात?
आता त्याचा रीतसर जे आपलं प्रशासन आहे, आगाराचा जो रीतसर जे अहवाल मी सादर करीन वरिष्ठांना, त्याच्यानंतर नियमानुसार त्यांना कारवाई होईल.
आपण पोलिसांमध्ये तक्रार देत आहे की नाही?
हा, प्रवास तिथं तक्रार देत आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनला जातोच आहोत. आता एक फक्त गाडी रवाना केल्यावर तसं ते पंच ठाणेदार साहेब आलेले आहे.
परतवाडा येथून पुण्यासाठी जात असलेल्या ST बसचे दोन्ही चालक मद्यप्राशन केलेले होते, अशी माहिती प्रवाशांना मिळाल्यानंतर एकच खळबळ उडाली. खामगाव येथील बसस्थानकावर दोन्ही बसचे दोन्ही चालक हे गाडी सोडून फरार झाले. दरम्यान पोलीस व ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या सीटवरून देशी दारूच्या रिकाम्या बाटल्या देखील जप्त केल्या आहेत. खामगाव बसस्थानकावर 2 तास प्रवाशांचे हाल झाले. शेवटी खामगाव आगाराच्या व्यवस्थापकांकडून नवीन ड्रायव्हर देऊन ही बस पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. हे असले तरी प्रवाशांचा जीव मात्र धोक्यात असल्याचे चित्र समोर आले आहे. यामुळे ST महामंडळ या दोन्ही ST बस चालकांविरुद्ध काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा, खामगाव.